नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे अगदी मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे मुळ्याची भाजी. मी अगदी पारंपरिक पद्धतीने मुळ्याची भाजी बनवणार आहे, जशी मालवणी पद्धतीमध्ये. इथे मी मुळा घेतलाय आणि स्वच्छ धुवून घेतलाय हा मुळा. सगळ्यात पहिले आपल्याला हे देठं कापून घ्यायची आहेत मुळ्याची. मुळा मी कापून घेते, छोटे छोटे आहेत मुळा एकदम असे, आणि हे पण आपल्याला कापून टाकायचे आहे. आणि हा जो मुळा आहे ना आपल्याला हा सोलून घ्यायचा आहे. इथे मुळा हा असा कापून घेतलाय. आता मला चिरायला घेऊया भाजी. मी अशी मुळ्याची पानं घेतली, एक जुडी बनवून घेतली अशी हातामध्ये बघा. आणि आता मुळा चिरायला घेते, एकदम बारीक चिरून घ्यायचा. आता मी हे सर्व भाजी अशी चिरून घेते. मी इथे मुळ्याची भाजी चिरून घेतली आहे बारीक अशी. आणि जो आपण मुळा घेतलेला ना आपण कापून घेऊ शकतो पातळ असा. हे कवळे आहेत तसे शिजणार, असं पातळ कापून घेतलं तरीही चालेल. किंवा किसून घ्यायचं, छोट्या किसणीवर असं किसून घ्यायचं. तुम्हाला जसं आवडेल तसं कापलेला आवडतो तो तसं कापून घेतलं तरीही चालेल, किंवा असं किसून घेतलं तरी. इथे मी मुळा किसून घेतलाय. आता मी थोडंसं मीठ घालून घेते भाजीमध्ये, पाव चमचा एवढं घालून घेते, जास्तही नाही. आणि मिक्स करून घ्यायचे. मी ते मीठ घातलं आणि असं मिक्स करून घेतलंय. हा चुरून घेतलाय मुळा. आपल्याला हे थोडं पाणी काढून घ्यायचं याचं, असे हातावर घ्यायची आणि असं पाणी काढून घ्यायचंय. मुळ्याला खूप पाणी असतं ना. आमच्या इकडे अशीच भाजी केली जाते अगदी पारंपरिक पद्धतीने. मी आता हे सर्व असं पाणी काढून घेते भाजीचं. हे बघा, हे मुळ्याचं पाणी काढून घेतलं आणि ते आता मी बाजूला ठेवते. त्यासाठी ना इथे मी 2 कांदे असे बारीक चिरून घेतले आहेत आणि 4 ते 5 या मिरच्या आहेत, पण मी अशा लांबट कापून घेतल्या आहेत कारण खातेवेळी मग तोंडात नाही येणार, आपण काढून टाकू शकतो. तर आता आपण भाजी बनवायला घेऊ. मी इथे गॅसवर तवा ठेवलाय आणि गॅस चालू केलाय. मी पारंपरिक पद्धतीने बनवते, त्याच्यामुळे मी हे लोखंडी तव्यावरच बनवणार आहे. आमच्या गावाला वगैरे असेच बनवतात. सर्व भाजी घालून घेतली मी तव्यावर. आता हे जे मी कांदे चिरून घेतलेले 2 आणि मिरची तेही घालून घ्यायचे. आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय. आपण मुळ्याला थोडंसं पहिलं मीठ घातलं होतं आणि आता थोडं घालते मी. जशी भाजी असेल त्याप्रमाणे तुम्ही घालून घ्या. आणि पालेभाजीमध्ये मीठ थोडंसं कमीच घालायचं, भाजी कमी होते ती शिजल्यानंतर. थोडीशी हळद घालून घेते पाव चमचा. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल.
आता सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. मी तेल वगैरे घातलं नाही आहे आणि पाणी पण नाही घालायचं आहे. गॅस एकदम कमी करायचा आहे आपल्याला. इथे आता मी भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. सगळीकडे असं व्यवस्थित करायचे. गॅस मात्र कमीच ठेवायचा आपल्याला आणि झाकण ठेवून शिजवून घ्यायची. मध्ये जरा परतून घ्यायची भाजी, नाही तर खाली लागेल. मी ती मुळ्याची भाजी शिजत ठेवलेली झाकण ठेवून आणि 2-3 वेळा मी परतून घेतली मिक्स करून असे. परत एकदा घेते ढवळून. अगदी सहज साध्या सोप्या पद्धतीने भाजी छान बनते, पण चवीला मस्त वाटते. तर मी ओलं खोबरं घालून घेते, थोडं जास्तीचं घालायचं. पालेभाज्यांना ओलं खोबरं छान वाटतं. आता आपल्याला तेल घालून घ्यायचंय. 3 ते 4 चमचे असे तेल घालून घ्यायचंय. इथे तेल घातलं, खोबरं घातलं, परत एकदा आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. इथे आता खोबरं घालून मिक्स करून घेतलंय तेल घालून. परत मी थोडा वेळ झाकण ठेवते, खोबरं शिजायला पाहिजे. 1 ते 2 मिनिटं फक्त शिजून घ्यायचे. इथे मी खोबरं आणि तेल घातलेलं, भाजी शिजत ठेवलेली. परत एकदा झाकण काढून घेतलं. इथे आपली मुळ्याची भाजी तयार झाली आहे. आता गॅस बंद करून घ्यायची आपल्याला. इथे आपली एकदम साध्या पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने आणि झटपट होणारी अशी मुळ्याची भाजी तयार झाली आहे. सहज बनवू शकतो आहे की नाही, एकदम सोपी भाजी बनवायला मुळ्याची आणि तितकीच मस्त वाटते खायला पण. तर तुम्ही रेसिपी बनवून बघा आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल, भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.